हा जो संप आहे हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे हे जे केंद्र सरकारचं जे कामगार विरोधी धोरण आहे, जे वीज उद्योग आहे, रेल्वे आहे, परिवहन आहे, हे जे सर्व विकण्याचा जो घाट या सरकारने लादलेला आहे आणि हा जो सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, सर्व गरिबासाठी, मध्यमवर्गीयासाठी, श्रीमंतासाठी, सगळ्यांसाठी हा वीज उद्योग जो समांतर राहिला पाहिजे आणि हा टिकला पाहिजे, अदानी अंबानीच्या घशात गेला नाही पाहिजे. कारण की हे जे आमचा जो हा वीज उद्योग आहे, महाराष्ट्रामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर जे तयार झालेलं आहे, जे आमचे जे पूर्वज जे कर्मचारी होते त्यांनी खांद्यावर पोल वाहून सगळीकडे हा सगळं तयार केलेलं आहे. हा जो वीज वाहिन्या जर आता सगळ्या चांगल्या सुव्यवस्थितरित्या आहे, त्या अतिशय कमी पैशामध्ये अदानी अंबानीला विकण्याचा घाट या केंद्र सरकारने लादलेला आहे. त्याच्या विरोधात आजचा हा संप आहे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय?
मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर संपूर्ण जे आमची संयुक्त कृती समिती, आज हे अधिकारी कर्मचारी जे सर्वच्या सर्व बांधव आम्ही जे आज संपामध्ये आहोत ते रस्त्यावर उतरू आणि बेमुदत संप आम्ही करू.
या संपामु ह्या संपामध्ये किती संघटना सामील आहे?
या संपामध्ये जवळजवळ सात ते आठ संप संघटना सामील झालेल्या आहे आणि बाकी संघटनांचे आम्हाला कॉल आलेले आहे आणि ते सुद्धा या संघटनेला पाठिंबा देऊन उतरणार आहे.
तुमचं नाव?
मी विजय.